राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांचे धुमशान सुरू झाले असून म्हसवड नगर परिषद निवडणुकीत रंगत आली आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी या निवडणुकीत कंबर कसली असून त्यांनी नगराध्यक्षपदासह एकवीस नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, अभय जगताप, महादेव जानकर यांनी वेगळी आघाडी करून गोरेंना आव्हान केले आहे. सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी त्यांच्या गटाच्या गौरी विशाल माने यांना नगराध्यक्षपदासाठी मैदानात उतरवले असून परंतु राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासोबत असलेले आजीनाथ लक्ष्मण केवटे यांना उमेदवारी डावलल्याने त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांना युवराज सूर्यवंशी, विश्वंभर बाबर, अतुल राऊत, सचिन धोत्रे यांचे आव्हान असणार आहे.
अ, म्हसवड नगर परिषदेसाठी अ, प्रभाग क्रमांक सात ब मधून नगरसेवक पदासाठी तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अ, अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर तुमच्या भावना काय आहेत नक्की?
अ, माझं नाव अजिनाथ लक्ष्मण केवटे. अ, मी अपक्ष उमेदवारी लढवली आहे लढवणार आहे. कारण त्याचं असं आहे की अ, कुठल्याही पक्षाचं नाव सांगितलं तर इतर म ज्या इतर समा इतर पक्षात जी माणसं आहेत ती मतदान करत नाहीत. तर अ, ह्या पक्षातनी बरंच अ, अ, द- एकमेकाच्यात वितुष्ट आहे. प्रत्येक अ, पक्षात अ, संतोष माजलेला आहे, म्हणजे संतोषच माजलेला आहे. आणि त्यामुळं मी ठरवलं की पक्षातनं कुठं उभं राहणं राहण्यापेक्षा अपक्ष उभं राहायचं. आज आज आमचे जे माळी समाज आहे त्या माळी समाजाचं भरपूर मतदान आहे. तसेच इथं कुंभार समाज आहे व परत तुम्हाला सांगायचं म्हणजे ल- सनगर समाज आहे आणि मराठा समाजाचे भ भरपूर मतदान आहे. इतर समाज इतर जे समाज आहेत ते सुद्धा समाजाचं भरपूर मतदान आहे. यामध्ये ह्या ह्या जे प्रभाग क्रमांक आहे या प्रभागात अ, चोवीसशे क चोवीसशे मतदान आहे, चोवीसशे. त्यामुळे मला शंभर टक्के गॅरंटी आहे की मी शंभर टक्के निवडून येणार. त्याचं कारण म्हणजे चांदणी चौक ते पहिल्यांदा गटार, तिथं कसल्याही प्रकारची प्रकारची गटार नव्हती. जे आत्ताचा उमेदवार भाजपचा आहे त्यानं त्या त्यात प्र बऱ्याच वेळा निवडून आला, परंतु तिथं कुठल्याही प्रकारची सुधारणा केली नाही, गटार केली नाही, काय केलं नाही. फक्त दमदाटी देणे, जागा ऐकणे, माझा असा आहे तसं हुकुमशाहीनं त्यानं आजपर्यंत निवडून आला होता. आणि पैशाच्या जीवावर असं अंदाजे मला वाटतं की पैशाच्या जीवावरच. परंतु मी सामाजिक कार्यकर्ता आहे. मी तिथं बरेच कामं केले. पहिलं गटार केलं, त्यांना गटारीचा कसलाही सोर्स नव्हता. एवढा मोठा एरिया, मला सांगायचं म्हणजे प्रो प्रोग्रेसिव्ह एरिया, आणि या प्रोग्रेसिव्ह एरियात जर असं जर सुविधा नसतील तर त्याचा काय उपयोग? म्हणून मी आंदोलनाला धरलं. बावीस दिवस चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीच्या गटारीसाठी आंदोलन केलं आणि या ज्या तिथल्या लोकांना न्याय मिळवून दिला. दुसरी गोष्ट रस्ता, तिथं कसल्याही प्रकारचा रस्ता नव्हता आणि तिथं बरीच अतिक्रमण होती. त्या अतिक्रमण काढून मी कॉन्क्रीट करण्याचा रस्ता बनवण्याचं काम केलेलं आहे. तसेच मी म्हसवडमध्ये एस टी स्टँड अकरा दिवस पाण्या उपोषणाला बसून ह्या म्हसवडच्या नगरीला तसेच येणाऱ्या यात्रेका यात्रेच्या भाविकाला न्याय देण्याचं मी काम केलेलं आहे. मोठं असं भाव्य जे महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो की बारामती सोडल्यानंतर म्हसवडचं जे एस टी स्टँड आहे ते दोन नंबरला डिजिटल आहे. आणि मला गर्व वाटतो की जी माणसं येतात ती म्हणतात की अजित केवटेमुळे झालं. मला त्या उपोषणाचा इतका फायदा झाला, मला अभिमान वाटतो. कारण का माहीत आहे का, माणसाचं प्रेम कसं असतं ते बाहेरच्या लोकांकडून दिसून येतं आणि त्याच्यातून माझ्या गावातून बी सुद्धा मला भरपूर असं प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे मी ठरवलं की ह्या वार्डातून उभं राहायचं. मी प्रत्येकाला आधी विचारलं की बाबांनो मी ह्या प्रभागमध्ये उभा राहणार आहे तर तुमचं काय मत आहे, तर प्रत्येकाने सांगितलं की तू उभा राहा, तूच निवडून येणार आहे. जे जे उमेदवार आहेत ते नवीन काय असतील, परंतु जो जुना उमेदवार आहे मला त्याला शंभर टक्के पाडायचा आहे, त्यांना पाडायचं आहे असं म्हटल्यामुळेच मी उमेदवारी भरलेला आणि मी शंभर टक्के गॅरंटी देतो की सगळ्यात जास्त मला मतदान प्रभाग सहा सात ब मधून पडणार आहे आणि त्यामुळे मी शंभर टक्के सांगतो की माझाच विजय आहे.
अ, तुमच्या विरोधात अ, विश्वंभर बाबर असतील, शिवसेनेकडून लढतायत, अ, युवराज सूर्यवंशी आहेत, ते भारतीय जनता पार्टीकडून लढतायत आणि अतुल अशोक राऊत अ, राष्ट्रवादीकडून लढतायत आणि सचिन धोत्रे आहेत, अपक्ष आहेत. त्यांचं आव्हान तुम्हाला अ, कशा पद्धतीने वाटतंय?
मला याबद्दल या तिघाबद्दल काय बोलायचं नाही, पण राहिला एक
अ, जर निवडून आला नगरसेवक पदासाठी तर अ, भविष्यात कोणत्या पक्षात जाण्याचा विचार सध्या सुरू आहे?
आमचे जे गुरु आहेत म्हणजे आमचे शरदचंद्रजी पवार साहेब, आम्ही त्यांच्यातनंच त्यांच्या इकडे जाणार आहे शंभर टक्के मला गॅरंटी. आणि आम्ही स सरळ सरळ माझे आणि आमचे जे खासदार साहेब आहेत धैर्यशील मोहिते पाटील, आमचे चांगले संबंध आहेत आणि शंभर टक्के सांगतो की आम्ही त्या धैर्यशील मोहिते पाटलाचा आणि शरद पवार साहेबांच्या पाठीमागं आहे आणि मी त्यांच्याकडे जाणार आहे.
मग अ, तुम्हाला राष्ट्रवादीने उमेदवारी दिली नाही, डावललं असं काय वाटतंय का?
मला त्यांच्याबद्दल कायच बोलायचं नाही, जी काय बोलायचं आहे ते मी पुढं बोलेन, कारण मला आता त्याबद्दल काय बोलायचं नाही. जी काय मी बोलायचं आहे ती पुढे मी बोलणार आहे, कारण आता ती वेळ नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.